नमस्कार, Sangli Digital मध्ये आपले स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, त्यासाठी आपण काही लोकांच्या इस्लामपूर शहरातील प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपण चला काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार, तर आपल्याला काय वाटतं, लोकसभेच्या दृष्टिकोनातून 2024च्या दृष्टिकोनातून कोणतं सरकार लोकांसाठी जास्त उपयोगाचं ठरेल?
काम करणारं सरकार, जनतेचे लोकांचे काम करणारं सरकार योग्य ठरेल.
नाही, जनतेचे लोकांचं काम करेल, पण आज जास्तीत जास्त करून कोणतं सरकार तुम्हाला जास्त अपेक्षित वाटतं? कोणत्या सरकारकडून अपेक्षा जास्त आहे तुम्हाला?
असं काय सांगता येत नाही. आता जे लोकांचे काम करेल तोच सरकार येईल.
सर नमस्कार. तर ह्या सरांनी ज्या प्रकारे सांगितलं की जी सरकार लोकांचं भलं करेल किंवा विकासाची कामं करेल ती सरकार आपल्याला पाहिजे, तर ह्या व्यतिरिक्त तुमचं काय मत?
नाही, हे सर्व काम करणारं मोदी सरकारच, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण? बाकी काय
ही सरकार सोडून दुसरी सरकार तुम्हाला काय अपेक्षित आहे?
निश्चित नाही काय असं, पण जे मोदी करतात ते इतर त्यांना जमणारच नाही इतर सरकारना. आणि ते गेले तरी हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने योग्य उमेदवार आहे आणि त्यांचीच गॅरंटी आणि त्यांनाच आम्ही सांगतो.
तर नमस्कार. तर आता जे लोकसभेचे इलेक्शन चालले, त्या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये तुम्हाला कुठल्या सरकारकडून जास्त अपेक्षा आहेत किंवा विकासाची कामं व्हावी असं तुम्हाला कुठल्या सरकारकडून वाटतं?
नरेंद्र मोदी.
दुसरं सरकार ही सरकार सोडून दुसरं त्या सरकारकडून अपेक्षा आहे का तुमच्या काय?
काही सुद्धा नाही, मोदी साहेब पाहिजे.
तो आपकी बार मोदी सरकार ही तुमची अपेक्षा आहे?
होय, मोदी पाहिजे. मोदीशिवाय पर्याय नाही आता त्या देशाला आणि या भारताला. मोदी असला तर सगळा विकास होणार आहे. मोदी म्हणजे सगळा विकास, मोदी म्हणजे सगळा विकास. त्यासाठी मोदीच पाहिजे. मोदी साहेब असल्याशिवाय विकास होणार नाही.
ज्या प्रकारे आपण आता बघितलंय की ह्या सरांनी ज्या प्रकारे सांगितलं मोदी सरकारच पाहिजे, तर याबद्दल ह्याच्या व्यतिरिक्त तुमचं काय मत आहे? मोदी सरकार असू दे किंवा
नाही, मोदी सरकारच पाहिजे. कारण आज संरक्षण क्षेत्रात जे काय प्रगती केलेली आहे आणि आज आपल्या जवानांबद्दल जे काय त्यांनी एक प्रकारची काळजी घेतलेली आहे ते तर खरोखर वाखाणण्याजोग आहे. कारण ह्याच्या अगोदर फक्त ऑर्डर आली तरच फायरिंग, अन्यथा फायरिंग नाही. आता तसं नाही आहे. आता गोळीला बॉम्बनं उत्तर द्यायला सांगितलेलं आहे. त्यामुळं पूर्णपणे जवानांना सूट मिळालेली आहे. त्यामुळं आज जे माझे काय भाऊ वगैरे जे काय सैनिक क्षेत्रामध्ये काम करतायत ते अत्यंत निर्धास्तपणे करतायत आणि त्यांचा परिवारही आज सुखी परिवार आहे. त्यामुळं मोदी सरकार हीच आज देशाची गरज आहे.
आता आम्ही दोघा तिघांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तर त्यामध्ये असं आम्हाला लक्षात आलं की मोदी सरकार जास्त करून लोकांच्या बघण्यात येत आहे. तर तुम्हाला ह्या 2024च्या इलेक्शनमध्ये राहुल गांधी पंतप्रधान व्हावी अशी तुमची इच्छा आहे का नरेंद्र मोदी?
नाही, नरेंद्र मोदी आम्हाला नकोच आहे, कारण नरेंद्र मोदींनी सगळ्यांची वाट लावली. गोरगरीब शेतकरी म्हणा, ही मध्यमवर्गीय लोक म्हणा, रोजगारी म्हणा, त्यांचे मोदीनं वाटच लावली पाक. आता त्याच्याच तोडीस तोड द्यायला पंतप्रधानासाठी उमेदवार नाही आहे, सगळं मान्य आहे, पण आम्हाला मोदी नको आहे.
मला कोण बघा असं वाटतंय? राहुल गांधी सोडलं तर दुसरं आणखीन कोण तुम्हाला बघा असं वाटतंय? आपमधील केजरीवाल असतील किंवा दुसरं कोण मुलायम सिंग यादव वगैरे असतील.
हा, केजरीवाल सुद्धा चांगला उमेदवार आहे. त्यांच्या मागोमाग म्हणला तर आपले नितीन गडकरी आहेत. त्यांना जरी उमेदवारी मिळाली तर आम्ही निश्चित त्यांना सपोर्ट करू.
तर आता ज्या प्रकारे तुम्ही काय बोललाय की ही सरकार नको, ती सरकार नको, तर तुम्हाला आणखीन काय वाटतंय याबद्दल?
त्यांनी काय करतच नाही. काय करतो म्हणतात, काय करत नाहीत. कुठल्या मुलाला काय सर्व्हिस लागल्या, कुठं काय लावल्या, शिकून मुलं आमची बसल्या, पण फॉर्म भरा, अमकं करा, तमकं करा, काहीच त्यातलं केलं नाही. आता मुलं शिकून घरात यायचे, कुठं भाजी पाला एक, मग त्यांना आम्हाला काय करायचं, नकोच आहे. आणि आता हे धान्य काढलं, आमची कार्ड बंद केलं, रेशन कार्ड. धान्य द्यायचं फुकटचं बी नाही ना आम्हाला, आता ते इकतचं बी नाही. मग यांना देऊन मत काय करायचं सांगा? हा, आम्ही भाजी विकल्याशिवाय आम्हाला अन्न नाही. ही सगळे असून काय फायदा आहे? गोरगरिबांसाठी त्यांनी नाहीच.
तर तुम्हाला या लोकसभा निवडणूक 2024 मध्ये हातकणंगले मतदारसंघातून कुणाला जास्त बघण्याची इच्छा आहे?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा सदुरकर हे एक नवीन उमदे नेतृत्व आहे आणि त्यांनी यापूर्वी शाहूवाडी पन्हाळा तालुक्यामध्ये आमदार म्हणून चांगल्या पद्धतीने काम केलं आणि विकास निधी दिसून आणण्यास एक असा नेतृत्व या हातकणंगले लोकसभेला मिळाले आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सदस्य म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या मतदारसंघात विकास केला. त्यामुळं यावेळेला सत्यजित आबांचं नेतृत्व आम्ही मान्य केले आणि नक्की सत्यजित आबा निवडून येतील हे आम्हाला वाटतं.
तर तुम्हाला आणखी 2024च्या ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांना पंतप्रधान बघायचं आहे का मोदी?
हो, आम्हाला राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी आम्ही हे मंजूर करतो आम्ही. कारण का ज्यावेळेला 2014ला मोदी सरकारनं ज्या वल्गना केल्या होत्या, 2 कोटी रोजगार, पुन्हा 15 लाख रुपये आपल्या खात्यावर जमा केले जातील आणि महागाईचं सिलेंडर असेल, गॅस असेल, पेट्रोल असेल, याचा दर कमी करतो. पण आज अखेर दर ते काय कमी झालं नाहीत. इलेक्शन पुरतं मर्यादित राहते आणि लोकांची फसवणूक झाली आहे. नक्कीच लोक महाविकास आघाडीच्या मागे.
ज्या प्रकारे मी यांना जो प्रश्न विचारला तो प्रश्न तुम्हाला विचारतो. हातकणंगले मतदारसंघातून तुम्हाला कोणता उमेदवार बघण्याची जास्त इच्छा आहे?
धैर्यशील माने.
कारण काय झालं, इस्लामपूर शहरासाठी आम्ही काम करतो. इस्लामपूर शहरात विकास आघाडी सर्व नेते, आमचे नेते राहुलदादा महाडिक असतील, विक्रम भाऊ विकास आघाडीचे आमचे अध्यक्ष आहेत, निशिकांत दादा आहेत, सदाभाऊ खोत आहेत आणि इस्लामपुरात नगराध्यक्ष हा विकास आघाडीचा असल्यामुळे इस्लामपूर शहरात निश्चितच धैर्यशील माने दादा हे लीड घेतील. कारण प्रत्येक 57 बूथ आहेत तिथे, प्रत्येक बूथला किमान प्रत्येक बूथ हा ठराविक बूथ एक 5-7 बूथ सोडले तर बाकी या बूथला धैर्यशील माने दादा ही लीड घेतील.
ज्या प्रकारे यांनी सांगितले की महागाई वाढली, हे वाढले, त्या प्रकारे तुम्हाला 2000 आता ह्या 24 मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांना बघायचं आहे का नरेंद्र मोदी यांना?
मोदी साहेबांनी 400 पार होणार. मोदी साहेबांनी खूप चांगलं केलेलं आहे आणि बऱ्याच सुविधा आहेत. गोरगरिबांना धान्य येते. आता सामान्य माणसाला सुद्धा, सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा आता घर बांधायचं असेल तर त्याला 2.5 लाखापर्यंत अनुदान येते. बऱ्यापैकी सगळी गरिबी सुद्धा कमी झाली आहे. नरेंद्र मोदींचं काम चांगलं आहे, त्यांच्याकडे बघूनच हा बऱ्यापैकी 400 पार होतील.
तर आता या दोघांनी सांगितले की हातकणंगले मतदारसंघातून यांनी सांगितले की आबांना निवडून आलं पाहिजे, यांनी सांगितले की आपला धैर्यशील मानेला निवडून याला पाहिजे. तर याबद्दल तुमचे काय मत आहे?
आमचं मत तर सत्यजित आबाच निवडून येतील. सत्यजित आबांना चांगले मतं मिळतील या भागातून आणि टोटल हातकणंगले मतदारसंघातून. सभ्य, शांत, संयमी नेतृत्व आहे. आमदार जयंतराव पाटील साहेब आमच्या त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्याचं काम हे ते आमदार असताना जे 10 वर्ष काम केलं ते काम त्यांच्या शिरोळ मतदारसंघातून, सावळी तालुका, सॉरी, सावळी तालुक्यातून काम चांगलं आहे, ते निवडून येतील.
2024च्या इलेक्शन मध्ये राहुल गांधी यांना तुम्ही पंतप्रधान बघाल का नरेंद्र मोदी यांना?
आणि निश्चित आम्ही राहुल गांधींनाच बघू, पण कसं काय सांगताय.
कॅमेरामॅन निरंकार बंडेसोबत मी Sajid Pirzade, Sangli digital.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.